जुगाड जुगाड जुगाड. तर शेतकरी मित्रांनो, आपल्यासाठी आणलेला आहे लेटेस्ट जुगाड. तर बघू शकता मित्रांनो, छ छ छडीला छिद्र पाडण्यासाठी मशीन बनवलेली आहे. तर चला त्या मशीनची तुम्हाला टेस्टिंग करून दाखवतो. तर बघू शकता आपण काय काय सा साहित्य घेतले आहे. हे बघू शकता घेतलेलं आहे आणि हे तुरटी घेतलेली आहे आणि रबल घेतलेला आहे. बघू शकता सोलार पाटी घेतलेली आहे आणि सोलार पाटी घेतलेली आहे. हे बघू शकता मोटर घेतलेली आहे. ही मोटर आपल्याला आपल्या जुन्या पंपामध्ये भेटेल, फवारायच्या पंपामध्ये मिळून जाईल मित्रांनो.
हातानं छिद्र पाडताना आपला हात दुखू नये म्हणून ही मशीन बनवलेली आहे. तर चला आपण छडीला छिद्र पाडून पाहू. छडीला छिद्र पडलेले आहे. बघू शकता रब्बल घेतलेला आहे आणि आता बस बसलेला आहे. बघू शकता आपण रबल. आता थुरटी कशी बसवायची ते पहिले थुरटी घ्यायची आहे बघू शकता आणि हाताने फिरवायचं, ते कापलेलं आहे ते वरून लावून आत दाबायचं आहे मित्रांनो. आत दाबल्यानंतर एक नंबर आपली थुरटी बसलेली आहे.
व्हिडिओ आवडल्यास लाईक सबस्क्राईब करा. धन्यवाद.